नातीबदलली की माणसं बदलतात, तसंच नातीबदलली, मीही स्वतःला बदललं. वेळेनुसार हळूहळू माझं आयुष्य हे शांत होत गेलं आणि मला आता शांत आणि एकटं राहायला आवडतं, असे अनेक जणांची मतंही नात्यांमुळे होऊन गेलेली असतात. Welcome to my channel Thoughts. स्वागत आहे तुमचं माझ्या Thoughts YouTube चॅनेलवरती. मी निशा गिदे. आज मी एका वेगळ्या विषयावर तुमच्यासोबत चर्चा करणार आहे. तर आजचा विषय म्हणजे नाती. नात्यांचा हा विषय खरंच खूप गंभीर आहे की कारण की हे नाती जी असतात ना, ही माणसाला आयुष्यामध्ये एक तर जगायला तरी शिकवतात, नाही तर मरायला तरी शिकवतात. त्यामुळे ही भयंकर अशी नाती जी असतात ना, ती नाती हळूहळू बदलतात. नाती ही कधीच कायमस्वरूपी एकरूप राहत नाही. हा माझा आणि अनेक जणांचा अनुभव असेल असं मला नक्कीच वाटतं. त्यामुळे नातीबदलली की माणसं बदलतात, तसंच नातीबदलली, मीही स्वतःला बदललं. वेळेनुसार हळूहळू माझं आयुष्य हे शांत होत गेलं आणि मला आता शांत आणि एकटं राहायला आवडतं, असे अनेक जणांची मतंही नात्यांमुळे होऊन गेलेली असतात, गढूळ झालेली असतात. आणि ती ही लोकं असतात जी नाती बदलतात त्यांच्या आयुष्यातली. त्यामुळे ते स्वतःला एकटं करून घेतात, शांत राहायला लागतात आणि त्यांना एकटं राहायला आवडतं. या नात्यांपासून ते स्वतःला कुठेतरी दूर करून घेतात. जास्त बोलावं असं कोणाशी वाटत नाही, ही लोकं एकटी राहतात. अशी अनेक लोकं आहेत जी कुणाशीही त्यांना नात्यांसोबत स्पष्टीकरण देण्यामध्ये आता रस उरलेला नसतो. कोणाशीही वाद घालण्यात मला आता रस उरलेला नाही, कारण की जर समजून घेणारी नाती जीवनामध्ये नसेल तर अशा नात्यांमध्ये स्वतःला मी का गुरफटून ठेवू? तर अशा नात्यांसोबत आता मला वाद घालायचं असं वाटत नाही. फक्त स्वतःमध्ये मला हरवून जायचंय, फक्त स्वतःसोबत मला वेळ घालवायचा आहे, फक्त स्वतःसोबत चांगलं वेळ घालवणं, स्वतःचं आयुष्य बदलणं, स्वतःचे नातेसंबंध यांचा विचार न करता आणि स्वतःसाठी बदलणारे लोक या जीवनामध्ये जेव्हा राहायला लागतात तेव्हा ती एकटं पडतात आणि स्वतःला शांत करून घेतात. अशी लोक खूप शांत राहतात. वेळेसोबत ते हळूहळू शांत राहणं पसंत करतात आणि ते स्वतःला या गोष्टी अगदी त्यांनी नात्या बदलल्यामुळे शिकून घेतलेली असतात. तर अशा अनेक गोष्टी असतात की त्यांनी ही नाती बदलली म्हणून स्वतःच्या इच्छा या दाबून ठेवलेल्या असतात कुठेतरी. मन मारून जगण्यासाठी त्यांची तयारी त्यांनी केलेली असते. मन मारून जगायला ते शिकलेले असतात. आयुष्यामध्ये आवडणाऱ्या गोष्टी, आवडणाऱ्या लोकांसोबत ते ॲडजस्ट करायला देखील शिकलेले असतात. जी लोक जीवनामध्ये त्यांच्या आवडीची असतात, ज्यांच्याशिवाय त्यांचं जगणं हे असह्य असतं, त्यांच्याशिवाय ते जगू शकत नाही, अशा लोकांसाठी मग हे जगणं हे ॲडजस्टेबल ठरतं. मग हे लोक यांच्यासाठी जगणं हे ॲडजस्ट करायला शिकतात. अशा लोकांची चालाखी आणि दिखावा हा ओळखायला शिकणं हे देखील जीवनामध्ये गरजेचं आहे. एखादी व्यक्ती जर आपल्याला त्यांचं अस्तित्व हे महत्त्वाचं आहे याचा जर गैरफायदा घेत असेल तर अशा या गैरफायदा घेणाऱ्या चालाक वृत्तीच्या लोकांना वेळीच ओळखायला शिका. अशी लोक फक्त नात्याचा दिखावा करतात आणि कुठेतरी आपल्याला बंधनाखाली अडकवण्याचा प्रयत्न करतात. जर या व्यक्तींना जर तुमच्या अस्तित्वाची किंवा तुमच्या प्रेमाची, तुमच्या आपलेपणाची, तुम्ही त्यांच्यावर किती जीव ओवाळून टाकताय या सर्व गोष्टीची जर जाणीव असेल तर ती व्यक्ती कदाचित तुम्हाला या गोष्टींची किंवा एकटं असण्याची जाणीव करून देणार नाही. मग अशा नात्यांमध्ये राहायचं किंवा नाही हा विचार पहिला करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याचदा अनेकांना नात्यांमध्ये राहणं हे बंधनकारक म्हणा किंवा मजबूर एक आयुष्य म्हणतो आपण की नाही, बॅकअप हा नसतोच. बऱ्याच जणांच्या नात्याला हा बॅकअप हा नसतो. आपण म्हणतो नात्यामध्ये जिथे व्हॅल्यू नाही तिथे थांबणं योग्य नाही, पण मी जो अनुभव जीवनामध्ये घेतलाय की अशी अनेक नाती आहेत, ती नाती आपण बॅकअप अशा नात्यांमध्ये घेऊ शकत नाही. अशा नात्यांमध्ये आपल्याला राहावंच लागतं. अशा काही सोसायटीमध्ये, अशा काही समाजामध्ये आपल्याला वावरावंच लागतं. आपली कितीही इच्छा नसेल तरीही हा समाज आपल्याला आपण स्वीकारायलाच लागतो. ह्या समाजाला आपल्याला स्वीकारावंच लागतं. तर मग अशा समाजाकडे दुर्लक्ष करून कसं राहायचं, अशा लोकांकडे दुर्लक्ष करून कसं राहायचं? मग ती व्यक्ती घरातील असो, बाहेरची असो, समाजातील असो किंवा नातेवाईकातली असो, अशा व्यक्तींचा दिखावा आपल्याला ओळखता आला पाहिजे. अशी लोकांना ओळखायला आपल्याला शिकता आलं की जे लोक असतात ते आपल्याला सतत टोमणे मारत असतात, तर अशा लोकांकडे आपल्याला दुर्लक्ष देखील करता आले पाहिजे. बऱ्याचदा टोमणे मारणारे आपल्या आजूबाजूचे शेजारी, नातेवाईक, घरातले अशा व्यक्ती प्रचंड प्रमाणात आपल्याला त्रासदायक असतात. त्यांच्या सततच्या टोमण्याने आपण कुठेतरी विचलित होतो, भावनिकदृष्ट्या कुठेतरी खचून जातो आणि स्वतःला एकटं करून घेतो. तर स्वतःला एकटं नक्की करा, पण धैर्याने करा. अशा लोकांकडे दुर्लक्ष करून स्वतःला जेव्हा तुम्ही एकटं करता त्यावेळेस तुम्ही स्वतःवर फोकस करा, स्वतःसाठी काहीतरी करायला सुरुवात करा. आणि जेव्हा तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करता तेव्हा मात्र तुम्हाला तुमच्या अस्तित्वाची जाणीव ही नक्कीच होते. पण आजवर अशा अनेक लोकांसारखं आपल्याच लोकांप्रमाणे नात्यांमध्ये फसवणूक देखील होते. कपट, कारस्थानं, बेईमानी, विश्वासघात असं प्रचंड प्रमाणात हा स्वतःच्या नात्यांमध्येच केला जातो. आणि या सगळ्या गोष्टी करायला आपण कोणाकडून शिकतो माहितीये? आपल्या स्वतःच्या जवळच्या नात्यांकडून. कारण की ही नातीच आपल्याला या गोष्टी सर्व काही शिकवतात, कारण की त्या नात्यांनी आपल्यासोबत या गोष्टी केलेल्या असतात. मग आपणही असंच ठरवतो. बऱ्याचशा म्हणतो ना आपण जशाच तसं वागणं, बऱ्याचशा लोकांची ही मानसिकता बनून जाते की ती नातीबदलली, नातं बदललं, त्यांनी नातं बदललं, त्यांची वागणूक बदलली, मी मला स्वतःला बदललं. मग अशा वेळेस आपल्यावरती आरोप होतात. मग या आरोपांना दुर्लक्ष करायची पण आपली तयारी हवी. जर आपण जशाच तसं स्वतःला प्रेझेंट करण्याची तयारी जर आपण ज्यावेळेस दाखवतो त्यावेळेस आपण आधी स्वतःला हे देखील समजवायचं आहे की ज्यावेळेस आपण समोरच्याला जशाच तसं प्रत्युत्तर करणार आहोत त्यावेळेस समोरच्याकडून होणारा विरोध किंवा समोरच्याकडून होणारे आरोप हे आपल्याला सहन करणं किंवा त्याकडे दुर्लक्ष करणं या दोन गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. या गोष्टींची तयारी ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा कळत नाही आपण सगळ्यांसोबत काही होऊ शकत नाही हे माहीत असतानाही त्यांच्यासोबत आपण जोडले जातो, त्यांच्यासोबत आपण आपलं आयुष्य जगत असतो. तर अशा वेळी प्रत्येक वेळेस कुणीतरी आपल्याला आपुलकी दाखवून आपल्याशी नातं जपण्याचा प्रयत्न करतो. मग अशा या नात्यामध्ये फसवणूक होण्याचे देखील चान्सेस खूप असतात. बऱ्याचदा आपल्याला एक सांगितलं जातं, आपल्यासोबत नातं वेगळ्या पद्धतीने निभावलं जातं, जगामध्ये आपलं नातं वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट केलं जातं, घरामध्ये आपल्याला वेगळ्या पद्धतीने ट्रीट केलं जातं. अशी ही अनेक नाती असतात की जी दाखवणारी वेगळी असतात आणि निभावणारी वेगळी असतात. तर ही नाती देखील आपल्याला ओळखता आली पाहिजे. मग अशा नात्यामध्ये स्पष्ट राहणं, स्पष्ट होणं खूप गरजेचं असतं. अशी नाती ओळखायला शिका, त्या नात्यांना एक क्लॅरिटी द्या की नाही, तुमचं हे वागणं मला पटत नाही किंवा योग्य नाही, तुम्ही जे वागताय ते तुम्ही समाजामध्ये दाखवत नाहीये किंवा तुम्ही जे घरामध्ये आहात ते समाजाला मान्य नाहीये किंवा माहीत नाहीये. ती गोष्ट जर मी झेलतीये, माझ्यासाठी ही गोष्ट अनपेक्षित आहे किंवा मला ही गोष्ट मान्य नाहीये, अशा ठिकाणी स्वतः विरोध करायला शिका किंवा ही गोष्ट क्लिअरिटी नात्यामध्ये असणं खूप गरजेचं असतं. नाही तर कुठेतरी भावनांची फसवणूक, गुंतवणूक ही स्वतःच्याच मानसिकतेला खूप घातक ठरते. तर अशा या नात्यांमध्ये एकतर नातीबदलली तर स्वतःला बदलायला शिका. जी नाती तुम्हाला अवेलेबिलिटी दाखवते, जी नाती तुमच्यासाठी गरजेची आहेत, तर अशी नाती देखील त्या नात्यालाही तुमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी ते तुम्हाला महत्त्वाचे मानतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असतं. तर नात्यांमध्ये फार न गुरफटता एक ठराविक कालावधी असतो की नात्यांना वेळ देण्यासाठी तो वेळ पुरेसा असतो. जर तुम्ही तुमचा 100% वेळ त्या नात्याला देऊन झालाय, आता वेळ समोरच्याची आहे आणि समोरच्याकडून जर तितकं तुम्हाला प्रेझेंटी किंवा तेवढं तुम्हाला जर मिळत नसेल तर तुम्हाला त्या नात्यात अडकून राहण्याला काही महत्त्व नाहीये. आणि आयुष्य तुमचं आहे, आपलं आयुष्य हे आपल्या मर्जीप्रमाणे आपल्याला आनंदाने जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, तो प्रत्येकाने जगायला हवा. आणि जर नाती बदलत असेल तर आपल्याला बदलायला काहीच हरकत नाही. मी तर या मताची आहे, जर तुम्ही समोरच्याला प्रेम देऊ शकत नाही तर समोरच्याकडून तुम्ही एक बंधनाची अपेक्षा नाही करू शकत. तुम्हाला समोरच्याला जर त्याच्या मताप्रमाणे म्हणण्याऐवजी त्याच्या मनाचा विचार करून त्याच्या आवडीनिवडी, छोट्या मोठ्या अपेक्षा असतात. नात्यांमध्ये फार अपेक्षा नसतात, पण नात्यांमध्ये बंधनं किंवा नात्यांमध्ये एक अशा गोष्टी असतात त्या खूप लादल्या जातात आणि त्यामुळे बऱ्याचदा काय होतं, नाती तुटण्याचे चान्सेस खूप असतात. आणि नाती बऱ्याचदा नात्यांमध्ये काय होतं, मतभेद हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो की एखादी व्यक्ती असते की तिचं मत हे ती अगदी दबावपूर्वक त्या समोरच्या व्यक्तीवर टाकत असते आणि त्या व्यक्तीला कदाचित ती स्वतःला प्रेझेंट करता येत नाही. मग अशा वेळेस ती व्यक्ती समाजाच्या नजरेत किंवा सगळ्यांच्या नजरेत कुठेतरी चुकीची ठरते. तिचं देखील काहीतरी मत आहे, तिचंही व्यक्तिमत्व आहे, हे ज्याला समजलं ते ती नाती जीवनामध्ये नक्कीच टिकतात. दोन्ही नात्याला दोन बाजू असतात. या दोन बाजू ज्यांना जपता आल्या ती नाती नक्कीच यशस्वी होतात, उत्तमरित्या समाजामध्ये वावरतात, घरामध्येही वावरतात. त्यांची दोन मुखवटे नसतात, त्यांचा एकच मुखवटा असतो, जो घरात असतो तोच बाहेर असतो. पण आपल्या समाजामध्ये 70% अशी लोकं आहेत की ज्यांची नाती ही घरामध्ये वेगळ्या पद्धतीने आहेत आणि समाजामध्ये ही वेगळ्या पद्धतीने, अशी दोन मुखवट्याची नाती लोकं घेऊन समाजात आज वावरतात. ते मलाही असे अनेक नात्यांचे अनुभव आलेत की दोन प्रकारचे मुखवटे घेतलेले नाते संबंध हे जीवनामध्ये प्रत्येकाच्या अवेलेबल उपलब्ध आहेत. तर अशा नात्यांना ओळखायला शिका, जशास तसं वागायला शिका. नातीबदलली, मी मला स्वतःला बदललं, हे आधी स्वतःला सांगा. तू बदललाय, मला मला स्वतःला बदलायचंय. तू जर बदलू शकतोस तर मी का नाही, हा प्रश्न आधी स्वतःला करा आणि नात्यांना योग्य पद्धतीने जपायला शिका. सहन करणं ही नात्याची ओळख नाहीये. नात्यांचा समतोल राखणं अगदीच गरजेचं आहे. नाती जपणं देखील गरजेचं आहे, पण त्या नात्यांमध्ये व्हॅल्यू असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जर त्या नात्यामध्ये तुम्हाला व्हॅल्यूज नसेल तर अशा नात्यात अडकून राहणं हा मूर्खपणा ठरेल. त्यामुळे नात्यांना कितपत जपायचं, कोणती नाती महत्त्वाची आहेत, कोणती नाती आपल्याला महत्त्व देतात, आपण कोणत्या नात्यांना महत्त्वाचं मानतो, या सगळ्या गोष्टींचा विचार करून नाते जपा. आणि जर नाती बदलतच असेल तर स्वतःला बदलायला काहीच हरकत नाहीये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चॅनल जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला Subscribe करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत, नवीन नात्यांच्या ओळखीसोबत आपण लवकर जोडले जाणार आहोत. तुम्हाला माझे विचार कसे वाटले किंवा एखाद्या विषयावर एक म्हणतो ना आपण मानसिक संतुलन, घरगुती चर्चा, स्वतःचा स्ट्रेस फील विचार व्यक्त झाल्यानंतर माणूस स्वतःला जो स्ट्रेस फील करतो ना, तो खूप अत्यंत जीवनात रोजचे जीवन जगण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तुम्हालाही अशा एखाद्या विषयावरती व्यक्त व्हावं वाटत असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या विषयावर आपण नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ बनवू. तर असा नात्यांचा हा विषय मी घेऊन तुमच्यासोबत फेस टू फेस जोडली पुन्हा जाणारच आहे. तोपर्यंत धन्यवाद.